145 वर्ष जुन्या ऐतिहासिक, पौराणिक आणि धार्मिक महत्त्व असलेल्या मारबत महोत्सवाला नागपुरात आज सुरुवात झाली आहे. अनेक नागपूरकरांचे काळी मारबत आणि पिवळी मारबत हे श्रद्धास्थान आहे. इंग्रजांच्या विरोधात आंदोलन म्हणून मारबत उत्सवाला सुरुवात करण्यात आली. उपराजधानीत मोठ्या उत्साहात, धूमधडाक्यात हा उत्सव साजरा केला जातो. परंतु हा उत्सव नेमका आहे तरी काय, त्याची परंपरा काय, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. बैलपोळ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच तान्हा पोळ्याच्या दिवशी मारबत आणि बगड्या उत्सव साजरा केला जातो. या दिवशी समाजातील कुप्रथा आणि रोग दूर करण्यासाठी शहरात मारबत मिरवणूक काढली जाते. मारबत महोत्सव पुढील काही दिवस सुरू राहणार आहे. उपराजधानी नागपुरातच हा उत्सव साजरा केला जात असल्याने या उत्सवाकडे साऱ्या देशाचे लक्ष लागले आहे. नागपूर हे शहर उपराजधानी बरोबरच संत्र, झिरो माईल अशा खास गोष्टींसाठी देशात आणि जगात प्रसिद्ध आहे. त्यामुळे नागपुरात होणाऱ्या या मारबत उत्सवाबद्दल नागरिकांमध्ये प्रचंड कुतूहल आहे. परंतु मारबत उत्सव म्हणजे काय? तर मारबत आणि बगड्या हे मुळातच वाईटाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे तान्हा पोळा या कार्यक्रमादरम्यान मिरवणूक काढली जाते. काळ्या आणि पिवळ्या पुतळ्यांना मारबत म्हणतात. या पुतळ्यांची नागपूरच्या रस्त्यांवरून मिरवणूक काढली जाते आणि नंतर ते पुतळे जाळले जातात. असे मानले जाते की या पुतळ्यांचे दहन केल्याने सर्व नकारात्मकता जाळली जाते. मारबत उत्सवाचा एक मुख्य आकर्षण म्हणजे बडगे. तर हे बडगे म्हणजे वेगवेगळ्या मुद्द्यांवर टीका करणारे पुतळे. त्या त्या वर्षी समाजापुढे ज्या समस्या असतात त्यात काही महत्त्वाचे राजकीय, आर्थिक, सामाजिक मुद्दे आणि प्रश्न असतात. त्यावर समाजाच्या वतीने हे बडगे काढून टीका केली जाते. त्यामुळे यंदा कोणत्या विषयांवर बडगे काढले जाणार याबाबत उत्सुकता होतीच. त्यातच एका विशेष बडग्याने सगळ्यांचे लक्ष वेधले आहे. यंदा काही बडग्या उत्सव मंडळींनी भारतावर 50% आयात शुल्क लावणारे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि पहलगाम हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांवर निशाणा साधत बडगे तयार करण्यात आले आहेत. छत्रपती शिवाजी पार्क बडग्या उत्सव समितीने अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर लावलेल्या आयात शुल्काचा विरोध दर्शविणारा बडग्या उभारला असून तोही आजच्या मारबत उत्सव मिरवणुकीत पाहायला मिळणार आहे. 1881 पासून तेली समाजाने ही परंपरा सुरू केली. मारबत उत्सव हा नागपूरचा ऐतिहासिक वारसा आहे. देशात ब्रिटिश राजवटीत ज्याप्रमाणे लोकमान्य टिळकांनी पुण्यात गणेशोत्सव सुरू केला, त्याच्या आधीपासूनच नागपुरात मारबत उत्सव सुरू झाला. सध्या काळ्या पिवळ्या मारबताचे राज्य आहे. त्यांच्या दर्शनासाठी नागपूरच नव्हे तर राज्याच्या इतर भागातूनही भाविक येत असतात. पोळा सणाच्या 4 दिवस आधी पिवळ्या आणि काळ्या मारबताची स्थापना केली जाते. आता त्याच्या पूजेसाठी नागरिकांची गर्दी होत आहे. पिवळी मारबती ही देवीचे रूप मानले जाते. असे मानले जाते की काळी मारबत हे वाईटाचे प्रतीक आहे. इंग्रजांच्या काळात नागपूरच्या राजघराण्यातील भोसले राजा यांची बहीण बाकाबाई यांनी इंग्रजांशी हात मिळवणी केली होती. त्याविरोधात काळी मारबत काढण्यात येते. या बाकाबाईचा निषेध करण्यासाठी 1881 पासून बाकाबाईचा पुतळा तयार करून काळी मारबत काढण्यात येते. मक्सा 7 परिसरातील नेहरू पुतळ्यापासून या काळ्या मारबतीच्या मिरवणुकीला सुरुवात होते. 1942 मध्ये मारबतीच्या उत्सवाच्या काळात इतवारी परिसरात दंगल झाली होती. त्यावेळी 5 जण गोळीबारात ठार देखील झाले होते. मात्र तरीही मारबतीची मिरवणूक काढण्यात आली होती. तर कोरोना काळात निर्बंध असतानाही मोजक्या लोकांच्या उपस्थितीमध्ये काळ्या मारबतीच्या मिरवणुकीची परंपरा पाळण्यात आली. तर महाभारतात पिवळ्या मारबताचा उल्लेख आहे. कृष्णाला मारण्यासाठी आलेल्या पुतना मावशीला पिवळ्या मारबताचे प्रतीक आहे. तेली समाजाकडून 1885 साली जागनाथ बुधवारीमध्ये पिवळी मारबत उत्सवाला सुरुवात करण्यात आली. तेव्हा इंग्रजांच्या विरोधात अनेक मुद्द्यांना घेऊन लोकांना एकत्रित आणत या मारबतीची मिरवणूक काढली जायची. स्वातंत्र्यानंतरच्या काळात या पिवळ्या मारबतीच्या मिरवणुकीच्या माध्यमातून अनिष्ट चालीरीती, इडापिडा यावर भाष्य होऊ लागले. नागपूरने मात्र 145 वर्षांची ही ऐतिहासिक परंपरा आज तागायत जपली आहे. समाजातील अनिष्ट प्रथा नष्ट करण्याच्या उद्देशाने बैल पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी, तान्ह्या पोळ्याच्या दिवशी मारबत आणि बडग्या या प्रकारची मिरवणूक जगात फक्त नागपूर महाराष्ट्रामध्ये काढली जाते. घेऊन जागे मारबत अशी घोषणा देत ही मिरवणूक काढण्यात येते. विशेषतः महिला लहान मुलांना घेऊन या मिरवणुकीत सहभागी होऊन दर्शन घेतात. तुम्हाला या मारबत उत्सवाबद्दल माहित होते का? आणि तुमच्या काही या उत्सवाबद्दल आठवणी असतील तर आमच्यासोबत कमेंटमध्ये नक्की शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.